नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मुगाच्या डाळीची झटपट होणारी मेथी बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला भिजवून घेतलेली ही डाळ लागणार आहे, काप केलेले लसूण, हिरवी मिरची. चला तर आपण आता फोडणीची तयारी करूया. कढईत तेल टाकायचं प्रथम. झटपट होते आणि खूप छान लागते. हे आपण आता याच्यामध्ये ना हिरवी मिरची आणि कापलेले लसूण टाकायचे. लसूण छानपैकी असं परतून घेऊया. अशी वेगळ्या पद्धतीने केली ना खूप छान मेथी लागते. आणि मुगाच्या डाळीत ते खूप, जर तुम्ही शेंगदाण्याची खाल्ली असेल तर मुगाच्या डाळीची खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता हे बघा, आपलं लसूण आणि हिरवी मिरची छानपैकी अशी भाजून घेतली आहे. त्याच्यामध्ये आता ही स्वच्छ धुतलेली मेथी टाकूया. भिजवलेली मुगाची डाळ, चवीनुसार मीठ. याला छानपैकी असं तुम्ही पण नक्की ट्राय करा घरी, खूप छान लागते मुगाच्या डाळीमध्ये मेथी आणि झटपट होते. आपण आता याला 10 मिनिटासाठी थोडं शिजायला ठेवूया. आणि थोडीशी डाळ पण भिजवलेली होती, पण थोडंसं अर्धी वाटी ना पाणी टाकायचं, म्हणजे डाळ खूप छानपैकी शिजते. आपण तशी भिजवलेली आहे, पण थोडंसं पाणी टाकायचं, अर्धा कप, तुमच्या भाजीनुसार तुम्ही टाकू शकता. तर 10 मिनटं याला आपण शिजवून ठेवूया. चला तर आपली भाजी झाली की नाही बघूया. हे पहा तुम्ही, खूप छान झाली आहे मुगाच्या डाळीतली मेथी आणि शिजली पण आहे.
तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. ही पहा आपली मुगाच्या डाळीची मेथी झाली आहे. झटपट आणि लवकर 10 मिनिटात भाजी होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.